आम्ही इथले भाई,दुकान बंद करुन टाक. औंधमध्ये टोळक्याचा धुमाकूळ, दुकान मालकाला मारहाण. औंध परिसरात दहशत माजवण्यासाठी टोळक्याने दुकान मालकाला मारहाण केली. आम्ही इथले भाई,दुकान बंद करुन टाक असं म्हणत दुकानात घुसून टोळक्याने दुकानाची तोडफोड केली. ही घटना रात्री 9:30च्या सुमारास घडली आहे. अधिकच्या माहितीनुसार गोपालराव असं मारहाण झालेल्या दुकान मालकाचं नाव आहे. टोळक्याने दुकान मालकाचं नाक, गाल आणि छातीवर जोरदार मारहाण केली आहे. अचानक घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. या प्रसंगी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केलेला असून आरोपींचा शोध घेण्यात येतो आहे. पुढील तपास चतुर्शृंगी पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. या घटनेनंतर चतुर्शृंगी पोलिसांकडून 4 आरोपींचा शोध सुरू आहे. लवकरच त्यांना अटक केली जाईल असं चतुर्शृंगी पोलिसांनी म्हटलेलं आहे. पोलिसांकडून परिसरातील CCTV footage तपासले जात आहे. तेथील स्थानिक नागरिकांकडून या परिसरात पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी होते आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.